नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल सध्या आपण ऐकतोय साने गुरुजी लिखित श्यामची आई आजची आपली रात्र पंचवीसावी म्हणजेच कथा पंचवीसावी कथेचं नाव आहे देवाला सारी प्रिय देवाने माणसाला बनवताना कोणताही भेदभाव केला नाही त्याला त्याचे सगळेच भक्त त्याची सगळीच लेकरं समान आहेत सगळे तितकेच प्रिय आहेत मग हा भेदभाव आपण कशाला करायचा हाच आपल्या आजच्या कथेचा गाभा आहे मित्रांनो कथा सुरू करण्यापूर्वी मी एक गोष्ट सांगते की या कथेत ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याशी मी सहमत आहे असं अजिबात नाही पण मी सादर करते आहे त्यामुळे मी लिखाणात कोणताही बदल करू शकत नाही जसं लिहिलंय तसंच सादर करणं मला भाग आहे पण याचा अर्थ मी सगळ्याच गोष्टींशी सहमत आहे किंवा त्या मला पटतात नाही नाहीये पण या जुन्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे काळानुरूप याच्यात बदल होत गेले आहेत त्याच्यामुळे तेवढा बदल आपण स्वीकारूया तेवढे आपण जाणते प्रेक्षक श्रोते आहोत असं मला वाटतं आपण वाचूयात आपली आजची कथा देवाला सारी प्रिय संध्याकाळचे चार पाच वाजण्याची वेळ होती सुट्टी होती म्हणून मी घरी गेलेला होतो आई देवळात दर्शनाला गेली होती मी घरीच होतो देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले आई मी जाऊ का बाहेर कमळ्या देवधराकडे नाहीतर बन्या वरवडेकराकडे जाईन गोंधळेकरांचा बापू येथे आला तर त्याला बहुधा मी बन्याकडे आहे असे सांग जाऊ का आई म्हणाली श्याम तू जा परंतु तुला एक काम सांगते ते आधी कर बाळदादांच्या कवाडी पुढे एक महारिण बसली आहे म्हातारी आहे अगदी तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे तिच्या डोक्यावर द्यायला हवा ती म्हारीण आजारी व अशक्त दिसत आहे तिच्या डोक्यावर मोळी दे व घरी ये मी तुला आंघोळ घालीन जा आई लोकांनी बघितले तर मला हसतील मला मारायला येतील कावकाव करून नुसते खायला येतील मला खरेच जाऊ असे मी विचारले लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे ती म्हातारी येथे किती वेळ कोणी महार येतो का म्हणून वाट पाहत बसणार मोळी विकून तिला परत दूर महारवाड्यात जायचे आहे असे सांग आणि घरी आहे असे आई म्हणाली आईचे म्हणणे ऐकावयाचे आई एवढेच मला ठाऊक मी गेलो मी जणू रस्त्यानेच जात आहे असे म्हातारीला दाखविले मी मुद्दाम तिच्यासाठी आलो आहे असे तिला वाटू नये म्हणून मी जपत होतो मी तिला विचारले का ग डोक्यावर का द्यायला हवी आहे मोळी मी देतो असे म्हणून मी एकीकडून मोळी उचलू लागलो नको रे दादा तुम्ही बामन कोणी पाहिलं तर मारतील मला नक रे नक जा बाबा कुणी येईल महारवाड्यात न वरण वगैरे घेऊन तो देईल डोईवर असे ती गया वया करून विनवू लागली अग मी घरी गेल्यावर अंघोळ करीन हो घे असे म्हणून शेवटी तिच्या डोक्यावर मी मोळी चढविली अरे श्याम ती महारेण ना अरे तिला शिवलास काय एवढ्यात इंग्रजी शिकून साहेब झालाच वाटते भाऊरावांना सांगितलेच पाहिजे श्रीधर भट कोठून अकस्मात उगवले व मला बोलू लागले इतक्यात त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दुसरे गृहस्थही बाहेर आले आणि श्याम अगदी चेवलास तू अरे काही ताळतंत्र तरी असे ते बोलू लागले मी त्यांना म्हटले मी घरी जाऊन आंघोळ करणारे तसाच घरात चिरून काही घर बाटविणार नाही ही म्हातारी किती वेळ थांबेल काळोख होईल तिला जावयाला नदीतून जावयाचे आहे तिला मी स्नान करणार आहे स्नानात शुद्धी हे मला माहीत आहे असे म्हणून मी तेथून गेलो मी घरी आलो आई म्हणाली त्या म्हातारीला आपल्याकडेच मार कोठे लांब जाईल गोयला घेऊन पुन्हा पडायचा एखादा आपल्याकडची फाटीही सरली आहे जा हाक मार तिला ए गोयलेवाली अगं इकडे ये मी तिला हाक मारली आमच्या कवाडातून ती आत आली आईने तिला किती निठवी भात घालण्याचे ते ठरविले मी कणगीतून भात काढून आणले व तिच्या पदरात घातले आईने तिला विचारले म्हातारे आजारी काग आहेस वय माय तापलंही येतो काय करताव पोटाला हवं ना असे ती म्हणाली दुपारचा भात उरलेला आहे शिळा झाला आहे देव का तुला आईने विचारले द्या आई देव तुमचे भले करो गरीबाचे दुनियेत कोणी नाही बघा दिनवाणी म्हातारी बोलली आईने भात पत्रावडीवर आणला मी तो तिला दिला अंगणाच्या कडेला बसून तिने खाल्ला वाईच पाणी घालताव दादा ती मला म्हणाली पाणी आणून मी दुरून तिच्या उंजळीवर घातले पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली चल श्याम तू आंघोळ कर आईने सांगितले आईने केळीजवळ दुरून माझ्या अंगावर पाणी घातले व सारे अंग भिजल्यावर मी दुसऱ्या दगडावर बसलो मग स्वतःच्या हाताने पाणी घेऊन मी आंघोळ केली आंघोळ करून मी घरात गेलो मी आईला म्हटले आई मागे ती खेरांकडे जेवणावर झाली ना त्या दिवशी की नाही एक गरीब महारीण मांडवाच्या दाराशी भीक मागत होती हो आम्ही मांडवात जेवत होतो पुरणपोळी खात होतो आग्रह पण होत होता भास्कर भटजींना इतका आग्रह झाला की ते रागावून उठावायच लागले परंतु आपट्यांनी त्यांना बसविले परंतु बाहेरच्या त्या महारणीला कोणी काही घातले नाही ती उन्हात तळमळत होती पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालीत होते वाळ्याचे पाणी वाढीत होते परंतु ती गरीब भिकारी ओरडत होती घास घाला हो दादा आई तिला घासभर अन्न पोटभर पाणी कोणी दिले नाही एवढेच नव्हे तर एक गृहस्थ मला त्यांचे नाव नाही माहीत ते मुंबईला नोकरीच असतात व पितांबर नेसलेले होते ते वाढीत होते ते एकदम मांडवा बाहेर गेले व त्या महारिणीच्या अंगावर ओरडून म्हणाले लाज नाही वाटत भीक मागायला यावेळी अजून जेवणेही झाली नाहीत जेवणे झाल्यावर ये उष्टे मागायला आता ब्राह्मण जेवतात तरी येथे ओरडत बसली तुम्ही अलीकडे माजलात मारडी नेघ का मारू वाहन फेकून असे म्हणून आई त्या पितांबरधारी मनुष्याने खरेच वाहन उचलली नको रे दादा नको रे मारू जाते जाते दादा असे म्हणत ते निघून गेली आई हे मुंबईला इराण्याच्या हॉटेलात खातात दुसऱ्याचे जोडे पुसतात यांची ह्या गावात आपली आईट आणि मिजास मगाची ती म्हारीण नाही का म्हणाली गरीबाला कोणी नाही तेच खरे आई उद्या जर एखादा महाराचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोहळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील त्याला पान सुपारी अत्तर गुलाब करतील त्याच्या गळ्यात हार घालतील आई पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे हाच काग यांचा धर्म हाच काग यांचा देव हातात वाहन घेऊन त्याचा पितांबर बाटला नाही पायात पायतणे घालून ही सोहळी हे मुकटे कद हातात घेऊन खुशाल जातात परंतु ही वाहन ज्याने ह्यांना पायात घालावायस दिली तो मात्र घाणेरडा त्याची सावलीही नको आई हे कसे ग हे कसले सोवळे हा का धर्म देवाला हे आवडेल का ग एक पैसा तेवढा यांचा देव आहे नाही आई म्हणाली बाळा जगात सारे पैशाला सत्तेला मान देतात हो त्या पंढरीनाथांची गोष्ट सांगतात ना सांगता ते गरीब होते तेव्हा त्यांना ते सारे पंड्या पंड्या म्हणून हाकामारीत परंतु ते देशावर गेले शिकले वकील झाले त्यांनी वऱ्हाड खानदेशात फावड्यांवारी पैसा मिळविला मग ते आपल्या गावात एकदा आले होते आपल्या सोमेश्वराचा त्यांनी मोठा उत्सव केला लोक त्यांना पंढरीनाथ बाबा म्हणू लागले कुणाच्याशा घरी ते गेले होते तेथे त्यांना बसावयास पाठ देण्यात आला तो पाठ त्यांनी दूर केला व म्हणाले तात्या हा पाठ मला नाही तुम्ही दिलात माझ्या पैशाला दिलात माझ्या हातातली ही सोन्याची सोलकडी या पाटावर ठेवतो आणि मी खालीच बसतो तुम्ही पैशाला मान देता मनुष्याला मान देत नाही मनुष्याच्या हृदयातील देवाला मान देत नाही हृदयातील श्रीमंतीच मान देत नाही तुम्हाला हे पिवळे पांढरे दगड आणि त्या कागदी नोटा ह्याच पूज्य आहेत श्याम असे ते म्हणावयाचे महारामांगाजवळ पैसे नाहीत म्हणून त्यांना आपण दूर ठेवतो हेच उद्या जर श्रीमंत झाले तर आपण महारमांग ठरू श्याम महार असो वा मांग असो सर्वांना मदत करावी घरी येऊन आंघोळ करावी कारण समाजात राहावयाचे आहे समाजाच्या निंदेला तोंड द्यावयाचे धैर्य नाही म्हणून ते पापी आहेत त्यांचा स्पर्श झाला म्हणून नव्हे पापी तर आपण सारेच आहोत खरेच पापातून कोणाची सुटका झाली आहे मी निष्पाप आहे असं छातीला हात लावून कोणाला म्हणता येईल उलट निढळाच्या घामाने प्रामाणिक श्रमाने भाकर मिळविणारे महार मांगच अधिक पुण्यवान आहेत नाही आई मी विचारले श्याम आपले ते विठनाककडे शेत आहे ना ते खरे महाराचेच आहे मला सारे माहीत आहे काहीतरी पूर्वी अदमण गल्ला दिला होता त्याची सवाई दिडी करून ते शेत आपण मिळविले अरे आपणच देवाघरी पापी ठरू आपणाला खाली मान घालून उभे राहावे लागेल हो आई खिन्न होऊन म्हणाली आई दामाजीसाठी देव विठुमार नव्हता का गं झाला महार म्हणजे घाणेरडा पापी असे देवाला वाटते तर त्याने ते रूप धारण केले असते का गं मी विचारले आई म्हणाली श्याम देवाला सारेच आकार पवित्र वाटतात त्याने माशाचे रूप घेतले कासवाचे घेतले डुकराचे घेतले सिंहाचेही घेतले ह्यातील अर्थ हाच की देवाला सारे आकार पवित्र आहेत देव ब्राह्मणाच्या देहात आहे माशाच्या आहे महाराच्याही आहे देव गजेंद्राच्यासाठी धावतो घोड्यांना खाजवतो गायी चारतो त्याला कुब्जाही आवडते व शबरीही प्रिय वाटते त्याला गुहकोळी आवडतो जटायू हा पक्षी आवडतो हनुमंत हा वानर आवडतो श्याम देवाला सारी प्रिय आहेत कारण सारे त्याचीच तू माझा म्हणून मला आवडतोस तशी आपण सारी देवाची म्हणून सारी त्यालाही आवडतो मला आवडेल ते तू करतोस त्याप्रमाणे देवाला आवडेल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे परंतु श्याम ज्याचे आपल्या आईबापांवर बहीण भावावर प्रेम नाही तो महारावर मांगावर करील का आधी घरातील साऱ्यांवर प्रेम करा मग एकनाथाप्रमाणे महाराच्या मुलीसही पोटाशी धरण्याचे सामर्थ्य येईल प्रेम हृदयात मावत नाहीसे झाले म्हणजे ते सर्वांकडे धावते श्याम मी तुला काय सांगणार देव सर्वत्र आहे म्हणून पुराणात सांगतात मला तरी वेडीला काय कळते तू मोठा झालास म्हणजे तुला कळेल आई मजजवळ बोलता बोलता दिवे लागायची वेळ झाली मला कोणीतरी श्याम म्हणून बाहेरून हाक मारली म्हणून मी निघून गेलो मित्रांनो आपण खोटे श्रेष्ठ कनिष्ठपणाचे वाद पुरून टाकूया समाजसेवा करणारा प्रत्येक जण पवित्र आहे हे लक्षात धरूया हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी असेच म्हणणार माझ्या भारतीया देवमुळीनं उरला सगळा अंधार रे भारतांतरी भरला नाही दया स्नेह तिथे देव का असे बंधुभाव तीळ न तिथे प्रभू कसा वसे ದೇವ ದೇವ ದೇವಂತರಿ ದೇವತೋ ಅಜಿ ಮೇಲಾ